नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जिची पूजा केली जाते ती म्हणजेच देवी ब्रह्मचारिणी. साधना, संयम आणि कठोर तपाचा मूर्तिमंत रूप म्हणजेच देवी ब्रह्मचारिणीचं. हिमालयाच्या घरात जन्मलेली ही कन्या लहानपणापासूनच विलक्षण होती. विद्येची आवड, शास्त्रांचा अभ्यास आणि साधेपणा या सगळ्यामुळे ती वेगळी भासत होती. जेव्हा तिला कळलं की तिचा विवाह भगवान शंकराशी होणार आहे, तेव्हा तिने ठरवलं की मी त्यांना माझ्या घोर तपश्चर्येनेच माझा पती म्हणून प्राप्त करणार. आणि मग सुरू झाला तिचा दीर्घ तप. वर्षानुवर्ष ती उपवास करू लागली. पूर्णपणे उपाशी राहूनच तिने तिची साधना सुरू ठेवली. थंडी असो, पाऊस असो किंवा उन्हाळ्याची झळ, तिच्या या कठोर तपस्येमुळेच तिला नाव मिळालं ब्रह्मचारिणीचं. म्हणूनच आजच्या दिवशी आपण देवीकडून हे शिकतो की संयमाने, श्रद्धेने आणि ठाम निर्धाराने तर अशक्य वाटणारी ही गोष्ट शक्य होऊन बसते. तर हाच आहे आपल्या दुसऱ्या देवीचा संदेश. अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी व बातम्यांसाठी पाहत राहा नवाकल.